चल गुड्डे गुड्डे व्यवस्थित दे हा. माझं बोट पकड ना तू. चल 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 चल. आनंद आहे किती त्याला. लागलं ना? सोडू का आता? सोडू का?
वाघ, हत्ती घ्यायचं का? कोणतं भूताचं तोंड?
ते काळं भर.
हे असं भूत असल्यावर ते भूत काय घ्यायला लागते? काळंबोर भूत. ते माणूस बी भूतासारखा दिसू राहिला. चला, बारीक मोठे लहान छोटे सर्व आतडी बिडोटून सर्वांचं परत एकदा पावणे चार वाजता दुपारचे आपल्याला किती आजची तारीख किती आहे? हम्म, सरळ
हा.
मोज. त्याच्यात तारीख नाही दिसत.
दिसते ना?
नाही, वीस रुपयाच्या घड्याळीत तारीख नसते दिसत. चोवीस म्हण.
हा ना, मग चोवीस जून, चोवीस मार्च.
हां, बापरे, मार्च. हां, आज आहे चोवीस मार्च. आपल्या लग्नाला पुढच्या महिन्यात दोन वर्ष होतील, बरोबर का? तिसरं वर्ष लागल. पण रंगपंचमी ही आपली लग्नानंतरची पहिली असणार आहे. आणि उद्याची आहे होळी. तर सॉरी, आजचीच आहे संध्याकाळची. पावणे चार तर झाले. संध्याकाळच्या होळीसाठी आपण लाकडं जमा करायला आलो. तर आता पार्टीच्या <laughs> नाही, हे थांब रे.
चला पोरगी
हं, हे घ्या, मला फेमस करा.
तुम्हाला फेमस करायला आहेच ना मी.
तर अशा प्रकारे आपल्याला जे आपलं दरवर्षी अशोकाचे झाड आहेत घरापुढे, त्याची एकदा छाटणी केल्यावर आपल्याला स्पेशल हे भेटतात, लाकडं भेटतात होळीत जाळायसाठी. त्याची तयारी म्हणून आपण आपल्या घरच्या स्लॅबवर ठेवलेली लाकडं आणू.
चला ना तुम्ही पण वर. Struggle is real. या दोन पावलाच्या जिन्यावरून वर येतानाचं जे स्ट्रगल आहे ते रिअल आहे. मग कुठेतरी टी शर्ट अडकल्यासारखं झाली, पण ठीक आहे. हे आपलं टेरिस, याच्यावरचा याच्यावरचा झेंडा काय मग कुठं गेला. हळू हळू या. हां,
अंड बा, अंड अंड बा.
कशाचं अंड फुटलं ते, त्यातून जे निघायचं ते निघालं. हे तुम्ही विचारत होते ना ते जिन्याच्या पायऱ्याचं काय केलं, हे इथं आहे अर्ध्या प्रकारे बाशे सोडून बाकी सर्व आपल्या घरी होळीत जाळायसाठी केलं. पण आता नेमकं हे तोळाव कसं जाळाव कसं याचा मोठा प्रश्न आहे. तर याच्यावर तुमचं काय मत आहे? पाय जळून नाही राहिले का?
नाही
असं असं
तर तुम्ही तोडा मग, खाली घेऊन चला मग तोडा.
हां हां बरं. हे हे लाकडं जरा खाली घेऊन चला मग तोडा. लग्नानंतरच्या पहिल्या होळीबद्दल आम्ही जरा जास्त उत्सुक आहोत असं काही वाटून नाही राहिलं, कारण पहिली होळी आहे, जरा मेकअप विकअप करावं असं काही आमच्या मालकीनबाईच्या मनात नाही आलं. तर पाहू आता संध्याकाळी होळी साजरी करायच्या वेळेस दीड एक तास त्याला हे इग्नोर करा, दीड एक तास त्याला तयारीला लागलच, म्हणून आता सा चार वाजता सुरू केलं.
हम्म.
पाहू कधीपर्यंत पोहोचतो आपण मुद्द्यावर. तर सोडून दिला, तुटला.
येईल म्हटलं तिथे मी काना म्हट काहीच नाही झालं.
त्याला दाखवा आता त्याला.
झाले ना, बरेच झाले ना आता.
चालाव बाई गड्डा करायला
नाही, ती हे आणतो ना मी.
काय.
एरंड्याची पानं दाबीन निघत.
हो बरोबर. मी तिथपर्यंत ते लाकडं जमा करतो आणि खड्डा खांदता येते का पाहतो.
खड्डा काय ते असं रोयाचं फक्त काही खड्डा नाही खांद्याला.
तेवढ्या पुरतं.
बाबू ते पण हे पा लय किती नाही, हे वायर नाही हे झाले पाहिजे इथं.
हां, त्याला काय नाही होत, ते वायर जुने आहेत ते, याचे नाही ना. बरं बरं
हे वायर आहे भीती वाटते.
ठीक आहे ना.
हे कुठून घेतलं? हे हे
होळी जाईल.
हा कुठून घेतला?
होळी जाईल. दुकानावरून.
इकडे पाय मग एक फोटो काढतो, आईला पाठवतो. हम्म. आणला ग पेशा काय आहे? पेशा फक्त माहित.
आहे ना तो.
बाबा नाही का लाकडं फोडत आहे.
उठली का बाई?
बाबा पाय कसे लाकडं फोडते. होळी करायची ना आपल्या घरी बाई? होळी पेटवायची ना? तू पेटवतो का होळी?
सखी बाई, सखीची होळी आहे ना?
सखी आहे का कोण?
सखीची होळी दाखव.
ते त्यालाच पाहिजे, ते सखीलाच पाहिजे.
चहा वगैरे पिणं झाल्याच्या नंतर आपल्याला आई मदत करायला आली आणि आता इथं आपल्याला दोन होळी लावायच्या आहेत, एक छोटी आणि एक मोठी. अशा प्रकारे आपली होळी लावून तयार आहे. आता आता बळू आता
ऐ जाय पटकन.
चल चल चल.
आणखी दे.
सखीची
आणले हे.
माझे केस भुचडा बांधणं माहिती होत्या केसाचं, वर वर भुचडा बांधणं.
वा वा वा, आहे का मापाचं
<laughs> आज तर मजा जायचं सखीची सकाळपासून.
सखी? आज सकाळपासून किरमे होईपर्यंत आहे. हा इकडे पा, तुझा फोटो काढतो.
शके शके बाबा
ए आता देख
एच आता देखा ना एवढी दे.
ए एवढी द्या.
आजली. हा
केस केस
रुमाल नाही का काही? टोपी गिपी?
हाय रुमाल आहे माझा.
टोपी आणू का? टोपी आणू काय?
हे कोण काढलं? लय मस्त काढले.
आणू टोपी आहे.
हा मी काल काढलं.
तुम्हीच तर काय ना
नाही सुनीले काय मॅड
मला एवढं थोडी काढता येते. एवढं काढता आलं असतं तर काढलं.
मग अशी काय इंधन आणता नुसतं तुला व्हिडिओ कॉल केली, व्हिडिओ हे करून टाकली तिनं. कसं तू पाहिल्यासारखं केला की बंद केली, मी सगळं पाहून राहील.
दुरून दुरून आहे ना.
दुरून दुरून पाय बरं.
पहिले हो.
घालून ओमा तिकडे घालून पेपर उचल आणि पेपरवर ठेव डायरेक्ट. नाही ते गाठी
ओम, ए ओम, डायरेक्ट ठेवून दे आतमध्ये. हळूहळू पाजो.
हे कापुराचं कामही नाही पडलं का हो? कापूर चला ना, आरती करू ना.
पूर्ती जय देव जय देव. चंदनाची ओटी कुमकुम केशवरा रुंजुन तेन घागरिया जय देव. मात्रे मान स्वामी.
जय तुझ वाचून कोण पुरवी आशा.
आहेत का दादा? बाद में. सुरवरी दे खार संजीवनी जय देव. पुन्हा भेटू नव्या रंगात उद्या रंगपंचमीच्या व्लॉगमध्ये. हे चालले आता बायाला कुंकू लावायला. इथंच आपण आजचा होळीचा व्लॉग पूर्ण हे करू, पूर्ण करू. होळीत तुमचे पूर्ण दुःख नष्ट हो, तुमच्या परिवाराला भरभराटी लागो.
हम्म.
आणखी
यशस्वी हो.
आमच्या परिवाराकडून तुम्हाला, तुमच्या सर्व परिवाराला होळीच्या तसेच उद्या येणाऱ्या रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म. हार्दिक
पुन्हा भेटू परत नवीन व्हिडिओत.
तिकडे म्हणा बाया बाया.
ठीक, काळजी घ्या, आनंदी राहा.